नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय एक नवीन रिक्रुटमेंट, जिल्हा रुग्णालय भरती 2025 इथं धुळे इथं हे नोकरीचं ठिकाण आहे. तर रुग्णालयातील मेडिकल क्षेत्राशी संबंधित असणारी ही नोकरी आहे. या संदर्भामध्ये सर्व काही डिटेल्स माहिती पाहणार आहोत. मात्र मित्रांनो, रोज किमान 2 व्हिडिओ नोकरी संदर्भामध्ये ज्या काही जाहिराती प्रसिद्ध होतात त्या संदर्भामध्ये आपण सकाळी 9 आणि 11 वाजता काही व्हिडिओज आपण प्रकाशित करत असतो. तर मित्रांनो, अजूनही आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून स्क्रीनवर दिसत असणाऱ्या सर्व काही नोकरी अपडेट्स आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचतील. तर मित्रांनो, जिल्हा रुग्णालय भरती इथं बघा, ICTC समुपदेशक एक जागा आहे, रक्तपेढी समुपदेशक 2 जागा आहेत, ICTC प्रयोगशाळा तंत्रज्ञ एक जागा आहे आणि सॅलरी जी आहे ती बघा 21,000 रुपये प्रति महिना ही सॅलरी आहे. याच्यामध्ये क्वालिफिकेशन काय आहे बघा, तर क्वालिफिकेशनमध्ये post graduate degree holder in psychology, social work, त्यानंतर anthropology, human development, nursing with 3 year of experience in counselling, education under national health programme किंवा post graduate in psychology, social work, sociology, anthropology, human development, nursing. If candidate is person living with HIV AIDS, graduate degree holder in psychology, physiology with 1 year of experience in counseling education under health program. हे तुम्हाला क्वालिफिकेशन्स, हे प्रत्येक पदाचे जे क्वालिफिकेशन्स आहेत ते क्वालिफिकेशन्स इथे दिलेले आहेत. तर रक्तपेढी समुपदेशन म्हणून जे काही क्वालिफिकेशन आहे त्याच्यामध्ये तुम्हाला कम्प्युटरचं नॉलेज असणं गरजेचं आहे, प्रोफिशियन्सी इन MS office गरजेचं आहे, मिनिमम 2 वर्षाचा अनुभव गरजेचा आहे. ICTC प्रयोगशाळा तंत्रज्ञ BSc in medical laboratory झालेला असावा. त्यानंतर बघा 2 वर्षाचा DMLS with duration 2 वर्ष जे आहे ते कंप्लीट झालेलं असावं असं त्यांनी इथं सांगितलेलं आहे. या संदर्भामध्ये अर्ज आपल्याला ऑफलाईन करता येईल, रजिस्टर्ड, स्पीड पोस्ट किंवा बाय हँड पण आपल्याला करता येईल ऑफिसमध्ये. वयोमर्यादा जी आहे ती 60 वर्ष as on date of advertisement दिलेली आहे आणि continuation will be applicable up to 62 years. नोकरीचं ठिकाण जे आहे ते धुळे आहे. सिलेक्शन प्रोसेस आपल्याला रिटन एक्झाम असेल, इंटरव्ह्यू असेल. अर्ज सादर करण्याचा पत्ता हा जिल्हा एड्स प्रतिबंध आणि नियंत्रण युनिट, जुने civil hospital campus, bus stand जवळ, साक्री रोड, धुळे आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 30/9/2025 आहे. आणि या संदर्भातली ऑफिशियल जाहिरात धुळे जिल्ह्याची वेबसाईट www.dhule.nic.in या वेबसाईटवरून ही मूळ जाहिरात प्रकाशित झालेली आहे. तिथून ही ते आपण डाउनलोड करू शकता. तर आजच्या या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.